नागपूर शहर पोलीस आयुक्तालयाने पत्रकारांसोबत मुक्त संवाद साधण्यासाठी विशेष पत्रकार परिषदेचे आयोजन केले. या परिषदेत गुन्हेगारी नियंत्रण पोलिसांच्या यशस्वी कामगिरीबाबत चर्चा झाली. तसेच वाहतूक पोलिसांनी नवीन WhatsApp helpline number लोकार्पण केले आहे. चला पाहूया संपूर्ण अहवाल.
क्योंकि हम बहुत दिनों से मिले नहीं थे, इसलिए आज हमने सोचा कि मिलते हैं और आपको कुछ विषय हो जिस पे बात करना चाहें, जो कि हम लोग कुछ एरियाज़ में स्ट्रीमलाइन कर सकें, कुछ चीज़ों को, कुछ और अच्छी पुलिसिंग कर सकें, आपसे कुछ हमको कुछ आइडियाज़ मिले, इसलिए मैंने सोचा था कि आज मिलते हैं. और मैं सोच रहा था कि हर हफ्ते कम से कम एक बार ही हम लोग मिल सकें. कुछ भी आपको लगता है कि यहाँ पे कुछ करने की ज़रूरत है या आपकी नज़रों में कुछ आता है या फिर कुछ क्राइम होता है जो आपको लगता है कि ऐसा हो सकता है, उसको हम कैसे करके उसको रोक सकते हैं, ऐसी कोई भी चीज़ हो, इसके लिए हमने आज जो है यहाँ पे बुलाया था. और इसमें जो है कुछ हमारे जो ऑफिसर्स हैं वो भी आए हुए हैं, उनके भी कुछ विषय हैं, वो भी आपसे बात कर सकें. वो ऐसी ही बस चर्चा करने के लिए था. आपण सगळे मुद्द्यांवर काम करतोय. 100% आपल्याला यश मिळालं नाही ते आहे, परंतु काम आम्ही सोडला हा मुद्दा असा नाही आहे. सगळे आमचे DCP सगळे करताय आणि त्याची आगाऊ माहिती काढणे, त्याच्यावर ॲक्शन घेणे हाही आमचे चालू आहे. तर जे मर्डर्स आपण बघितले तर 23मध्ये 10 मर्डर्स होते आजपर्यंत, आजची म्हणजे जे डेट आहे. आणि मग नंतर 24मध्ये 9 झाले, आता परत 10 आहे. अशी एक परिस्थिती आहे आणि हे आम्ही दररोजच्या पाहतो काय काय आहे. तर हे आपल्याकडे आकडा आहे. आणि त्याशिवाय जे आपण पाहिले मागचे जे मर्डर झालेले आहेत, 10चे 10 मर्डरचे आकडा पण आहेत माझ्याकडे. कारण काय होतं, मुलांनी कसे आई वडिलांना मारला किंवा इतर जे, आणि 4 मर्डर्स असे आहे जे मित्रा मित्रांमध्ये झालेले आहे. आणि कालचे जे मर्डर्स आहे इमामवाडा आणि यशोधरा नगरच्या, त्या मर्डरबद्दलही माहिती आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तो कालचे जे इमामवाडाचे मर्डर आहे तर त्याच्यात जो मृतक आहे त्याच्यावर MPDA झाला होता वर्धामध्ये. तो आपले नातेवाईक त्यांना भेटायला आला होता इथे. ते बाकीचे 3 आरोपी आणि ते त्यांनी स्वतः दारू घेतली, दारू पिली आणि काय त्यांच्या आपसात भांडण झाली आणि त्याच्यानंतर ते तिघांना मिळून याचा मर्डर केलेलं आहे. तसेच जो दुसरा यशोधरा नगरचा जो मर्डर आहे त्याच्यात जो आरोपी आहे आणि त्याचे साथीदार, तो मेन जो आरोपी आहे त्याच्या आणि जे एक मुली ज्याचे लग्न होतं त्याचे ओळख होती आणि मैत्री होती आणि ते त्याचं लग्न होता. तो लग्नात आणि साखरपुडा होता त्यावेळेसही आला होता. तो कालही तो आला तिथे आणि ते आल्यानंतर लग्न, कारण ते इतर जागा त्याचं लग्न होता, तर त्यांनी तिथे भांडण केली. ते नातेवाईक होते, त्यांनी सांगितलं की तुम्ही निघून जा इथून, या मुलाचं लग्न झालेलं आहे. तो पण समोर आला, त्यांनीही सांगितलं की तू का इथे आलेला आहे, लोकांना काय वाटेल वगैरे वगैरे. मग त्याचे ते यांनी आणि याच्या मित्रांनी त्याचं मर्डर केलेलं आहे. तर अशी याच्यात आहे आणि त्याची माहिती मिळाल्यानंतर आमचे अधिकारी कर्मचारी तिथे गेले होते, ते तिथे थांबलेले. आम्ही CCTV footage check केलेलं, फुटेजमध्ये पण आहे, परंतु ते म्हणाले की असं काही नाही, आपलं संपलेलं आहे, म्हणजे काही आम्हाला तक्रार वगैरे द्यायची नाही. तर तो तिथून निघून गेले आमचे पोलीस आणि नंतर त्यांनी मिळून असंही झालेलं आहे. चोरी के मामले में होती है. कल ही अभी हमने एक बहुत अच्छा डिटेक्शन किया है जिसमें आरोपी से हमको 54 मोटरसाइकिल्स जब्त की है अभी तक हमने. और ये जो भी चोरियां हो रही थी, ये चांस की बात है कि वो चोरी का उसको रहता है, वो चोरी तो कर लेते हैं, बट उसमें डिटेक्ट करना और वो जो हमारी इंटेलिजेंस और बाकी कलेक्शन की वजह से ये 54 अभी तक मोटरसाइकिल आज की डेट का मैं बता रहा हूँ, ये डिटेक्ट की है हमने. पिछले सालों का अगर 5 साल या 10 साल का आंकड़ा देखेंगे तो वैसे ही है. आप 2023 में 10 मर्डर्स थे, 24 में 9 मर्डर्स हैं और अभी जो है 10 मर्डर्स हैं. तो ये 9-10 ही मर्डर है, ये बड़ा है, ये गलत बात है और ये बोलना भी नहीं चाहिए.
नागपूर पोलीस आयुक्तालयांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पत्रकार आणि नागपूरकरांना सुरक्षा उपाययोजनाबाबत महत्त्वाची माहिती दिली. पोलिसांच्या यशस्वी कामगिरीबद्दल माहिती देत भविष्यात गुन्हेगारी रोखण्यासाठी नवे उपक्रम जाहीर केलेत. वाहतूक पोलिसांनीही WhatsApp helpline number क्रमांक करून नागरिकांना सहकार्य करण्याचे प्रयत्न केले आहेत. पुढील घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.